काल आणि आज असं 2 दिवस आम्ही इथं ट्रेनिंग घेतोय. तर त्या ट्रेनिंगमधून आम्हाला अशा काही गोष्टी शिकायला मिळाल्या की जे पारंपरिक शेती करतोय, आमच्या वडिलांची जी शेती आहे ती शेती आम्ही किती चुकीच्या पद्धतीनं करत होतो आणि त्याच्यात काय बदल करायला पाहिजे. म्हणजे आमचं आर्थिक मागासले पण का आहे, आम्ही कुठं कमी पडतोय, ह्या गोष्टी काल आणि आज आम्ही इथं शिकलोय.
आणि इथलं वातावरण जर बघितलं तर एवढं आपुलकीनं वागतात सगळे, असं म्हणजे खूप रिस्पेक्ट देतात. आणि आम्हाला वाटतंय की असं माहेरात सुद्धा आमची म्हणजे इतकी व्यवस्था एवढी चांगली होणार नाही, इतकी व्यवस्था करतायत.
मी अपंग असताना सुद्धा पाणी फाउंडेशनचं ट्रेनिंग घेतो किंवा फार्मर कपचं ट्रेनिंग घेतो. याच्या मागचा उद्देश असा आहे, आपल्या घरी शेती आहे, कमीत कमी 1 एकर का शेती होईल ते आम्ही दोघं जण करण्याचा प्रयत्न करणार. आणि या ठिकाणी आम्ही अपंग आहोत असं आम्हाला कुणीही जाणून दिलं नाही.
आणि ह्या ट्रेनिंगमध्ये आमच्या मनामध्ये इतकी स्फूर्ती वाढली आहे की आम्ही जाऊन हा महिलांचा जो गट आहे तो आम्ही करणार आणि पुढे जाऊन ती गटशेती करून आम्ही आमचे उत्पादन तर वाढवा आणि खर्च कमी करून उत्पन्न कसं वाढवायचं हे पण आम्ही बघणार आहोत.
आणि जाताना तर असं वाटतंय आता उद्या जाणार तर नको वाटतंय, आणखीन शिकून घ्यावं नवनवीन नवनवीन प्रयोग. आणि शिकवण्याच्या पद्धती तर एवढ्या छान आहेत, असं टेन्शन येत नाही अजिबात, एकदम फ्री होतंय. आणि आज आमचा छोटा छोटा ब्रेक होतोय ना, असं वाटतं तो ब्रेकच होऊ नये, असं एकदम आम्हाला त्यांनी भरभरून ज्ञान असं हसत खेळत द्यावं, आम्ही भरभरून घेऊन आमच्या गावाकडे जावं.
एकच शेती करूया आपण.